नमस्कार भावांनो बहिणींनो, काय तुमच्या दाजी भाजीपाला घेऊन येते कितलाला, पण भैया खात नाही काय नाही. हारसू भैयाला भाजीपाला आवडत नाही, जे आवडत नाही तोच भाजीपाला असतोय भैया सगळा, आहे का नाही? सगळा तेवन तोच भाजीपाला. आता ते भरीत खात नाही तर पहा केवढ्याले भरीताचे. आता मला त्यानं फोन करून बोलून घेतलं, म्हणे लवकर ये म्हणे, पाय मी भाजीपाला घेऊन आलो. तर आता हेडो काढायला घेतला आणि आला मधातच फोन. भैया पप्पाचा फोन आलाय, तू फोन कर म्हणा, मम्मी हेडो काढायली. फोन आलाय पप्पाचा, फोन कर तू. पप्पाच आहेत काय बघ, हा पाय बघ ना,
हो ना. पप्पाला मी कसं बोल, पप्पाच आहे म्हणून.
जाय पप्पाला फोन कर, मम्मी हे करायली म्हणा, हेडो काढायली. मग डबल म्हणतीन तुला फोन उचलता येत नाही का म्हणून. हा
मारू काय मम्मू? हॅलो, बोल ना.
असा हारसू माणसावर झंझाळन. फोन केलता का तुम्ही?
बर बर.
हेडो काढायला लागले आणि लगेच दाजीचा फोन आला. मा हेडो पण होत नाही, आता घरी यायला लागलेत ते, हाय ना भैया? आणि भैयाच्या दोन्ही कानात हेडो फोन लावेला असते, तिथलं आरडाव लागते माया भैयावर, लय आरडाव लागते भैयावर, सारखं आरडाव लागते.
चाल, मी चाललो हा. चाललो मी.
आले का पप्पा?
चाललो मी. आले.
आणि जाय मग. सारखं भैयावर लय आरडाव लागते, भैया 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 करून. आता आता भैया चाललाय. आता पप्पान थोडं थांबायचं ना भैया. हा बरं जाय मग. आता कधी येशील?
8.
अरे असंच आता आता हेडो काढायचा मूड गेलाय, भैया चाललाय तर असं होतंय. म्हणलं आधी जेवण करावं ना आरामाने हेडो काढावं, तर पा राहिला लगे आता. <laughs> भैया गेला तर मला करमत नाही, सारखा भैया मित्राकडे जातोय, सारखा मित्राकडे जातोय भैया, असा करतोय आपला भैया, सारखा मित्राकडेच जात राहतोय. आणि त्यो गेला तर घर हलकं वाटतंय. आता काय माहिती कधी येतोय घरी, लय कधी कधी उशिरा येतोय. काल 9:30 हो 9 वाजले, इथल्या उशिरा आला घरी, मला करमू नव्हतं लागलं. कधी येतोय भैया, कधी येतोय भैया, कधी येतोय भैया. मग वाट पाहू लागली त्याची. मग 9 वाजता आला. जेवण पण करू वाटाना आणि काहीच नाही, असं वाटू लागलं माझ्या जीवाला, कधी येतोय कधी येतोय असं होऊन जाते.
आणि म्हणतोय मला कामाला जायचं आहे मित्रासोबत. 12वीचं वर्ष असलं तेव्हा घरी राहीन म्हणतोय, नाही तर मी कामाला जाईन. सारखं मी नाही नाही म्हणते भैयाला, नको जाऊ नको जाऊ नको जाऊ, असं चालू राहते भैयाचं. आता नेमकेच जेवण केले, डाळ ढोकळी बनवली होती, मेथीची भाजी बनवली थोडीशी, भैया खात नाही तर. आणि आता जेवणं गिवणं केलेत. आणि आज काय मा हिडो येणार नाही आता, उशीर झालाय म्हणून. संध्याकाळच्या मी 8 वाजता व्हिडिओ टाकेन आज संध्याकाळी, अशी करते आता थोडासा उशिरा. कधी कधी व्हिडिओ टाकायला उशीर होतोय आणि कधी नाही, कामच संपत नाहीत. आता मी दर दिवस म्हणते मी रात्रीच्याच टायमाला व्हिडिओ काढायला जाईन, रात्रीच्याच टायमाला व्हिडिओ काढायला जाईन रात्री, पण कामं कधी माणसाचे संपत नाहीत. <laughs> थोडं असं हे चोपडे दोडके आमच्या इकडे याला म्हणतात पारशे दोडके. ह्या दोडक्याला दाखवते तुम्हाला. भैयाला बिलकुल भाजीपाला आवडत नाही. आता आम्ही दोघंच खाणारे, मग एवढं कशाला दोडके आणायचे ते आहे ना इथलाले. पाय तुम्हाला दाखवते, काढायला उशीर लागायला पन्नीमध्ये. इथलाले दोडके कशाला आणायचे ते, आम्ही दोघंच जण खाणारे. आणि कितलाले घेऊन येतात, कितलाले घेऊन येतात पाय किती दोडके आहेत, 6 दोडके. भैया भरीत खात नाही, काय काय खात नाही, वांग्याची भाजी खात नाही. मग आता दोघायला एवढं लागतंय काय, दोन दोन दिवस दोनदा दोनदा एक भाजी मला काय खाऊ वाटत नाही. तर पाय इकडचे वांगे कसे आहेत, हे वांगे <laughs> असे करतात. थोडा थोडा भाजीपाला आणत नाहीत, कितलाला आणायचा कितलाला आणायचा, लय भाजीपाला आवडतोय. आणि हे दोडके त्याला लय आवडतात. शिराचे दोडके, शिराचे दोडके तर कालच खाल्ले. असं असतंय. थोडंसं आणा जा म्हणलं, जास्त आणा जाऊ नका. व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. रात्री टमाटे घेऊन आले, मेथीची भाजी घेऊन आले, म्हणजे भाजीपाला दारावर येत नाही. एवढी काय चिंता राहिली नाही आता भाजीपाल्याची. चला भावांनो बहिणींनो, आपला एवढं मोठा होईन. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.